हा विजय सोपा नव्हता. मोदी आले, योगी आले, अनेक मंत्री आले, तरीही माझा विजय झाला. केवळ तुमच्यामुळे शक्य झाले. सहकार्य केलेल्या सर्वांचे आभार. सिद्धाराम म्हेत्रे साहेबांनी प्रचाराचे अतिशय चांगले नियोजन केले होते. आगामी निवडणुकीत अक्कलकोटमध्ये काँग्रेसचे सिद्धाराम म्हेत्रे साहेबच आमदार होणार असून सोलापूर जिल्हा भाजपमुक्त करणार असल्याचे सांगितले. तसेच सोलापूर जिल्ह्यातील प्रलंबित विकास कामे मार्गी लावण्यासाठी काम करणार असल्याची ग्वाही खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली.
तुमची मोठं. तुम्ही म्हणायचं घेऊ की सत्ता त्यांची, आम्ही काय निराश व्हायचा, हातमाळ व्हायचा तुम्ही की काय करायचं. पण आता एकच फाईट, वातावरण टाईट आणि कॉलर टाईट. जसं शंकर मालक म्हणल्याप्रमाणे आता काम करायची वेळ आली. तुम्ही माझा जो विश्वास दाखवला, मला जो आशीर्वाद दिला, ते मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. मला अजूनही माझा लेटर पॅड बघितल्यावर खासदार प्रणिती शिंदे अजून जात नाही डोक्यात, अजूनही विश्वास होत नाही की सोलापूरने मला खासदार बनवलं. पण हे तुमच्यासाठी, हे तुमच्यामुळे, तुमच्यासाठी मी खासदार झाले. आणि जर काम केलं नाही तर कान धरून खाली बसले. तो अधिकार आहे तुमचा. मी कधी कामाला लागते, मी कधी कामाला लागते आणि आतुरतेने वाट पाहते. मग गावातला रस्ता असेल, गावातलं समाज मंदिर असेल, गावाचा पाण्याचा प्रश्न असेल, गावाचा माझ्या माय माऊलीचा दूध असेल, त्या शेतकऱ्याच्या अतिवृष्टीच्या नुकसानामुळे झालेले पैसे असतील, ते सगळं देण्यासाठी मी खासदार झाले. पण